ती आपल्याला व्यक्ती आवडते ना, ती मनात बसती. ती आपल्याला सारखी इकडं तिकडं दिसते, आपल्या डोळ्यासमोर तिचाच चेहरा असतो.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ एका ट्रेंडिंग टॉपिकवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जिप फाईल घेऊन तिला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला CapCut प्रोवरती होणार आहे, म्हणून तुम्हाला CapCut Pro आणि एक VPN लागेल, ठीक आहे. तर हे तुम्हाला मी सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये दिले जातं, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारे जे काही आपलं सुपर VPN असेल तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. आणि कनेक्ट करताना वरती जे काही सर्व्हरचं ऑप्शन आहे तर इथे तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग इथून हे VPN इथून कनेक्ट करून घ्यायचे आहे, ठीक आहे. नंतर VPN connect केल्यानंतर काय करायचे, पूर्णपणे होम पेजवरती यायचे आणि आपले जे काही आता CapCut app असेल प्रो तर याला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. CapCut प्रोला ओपन केल्यावर काय करायचे, आता इथून आता एकदा अशा प्रकारे CapCutला इथून क्लोज करून टाकायचे, पुन्हा एकदा ओपन करायचे आणि पुन्हा एकदा इथून अशा प्रकारे क्लोज करून टाकायचे, ठीक आहे. असं 2-3 वेळा करायचे जेणेकरून तुम्हाला तो नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. त्यानंतर आपले जे काही CapCut असेल तर इथून याला ओपन करायचे, आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि इथून काय करायचं, इथून आता फोटोजमध्ये येऊन तुम्ही आता तुमचे फोटो असलेला फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो आधी सिलेक्ट करायचे, ठीक आहे. तर फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली इथे तुम्हाला HDचं ऑप्शन आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे एकदा, ठीक आहे. नंतर बाजूला आता व्हिडिओजवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जिप फाईलमध्ये एक मी तुम्हाला अशा प्रकारे सूरज चव्हाण यांचं जे काही व्हिडिओ ट्रेंडिंग टॉपिक चालू आहे तर यांचं मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप बनवून दिलेले, तर हा व्हिडिओ इथून सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे आधी तुम्ही एक तुमचा फोटो घ्यायचे कोणता आहे, नंतर व्हिडिओजमध्ये येऊन तुम्ही आपला जो काही जिप फाईलमधला हा व्हिडिओ असेल तर हा व्हिडिओ घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आधी फोटो आणि व्हिडिओ घेऊन घ्यायचे, नंतर आता इथून ॲड करून घ्यायचे. पुन्हा इथं जे काही वरती ऑप्शन आहे तर इथे क्लिक करायचे, रेशोमध्ये यायचे, 9.6 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. जर फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोला तुम्ही झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे आणि जे काही फोटोची लेअर असेल तर इथून अशा प्रकारे थोडंसं इथून आधी वाढून घ्यायचे, ठीक आहे. थोडंसं वाढवायचे, नंतर आपल्याला अजून फोटो कट करावा लागेल.
आता काय करायचं, आतून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा इथून आपला जिप्पलचा फोटो सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला इथं 19 सेकंदाचा अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल. तर हा व्हिडिओ घ्यायचे, ॲड करून घ्यायचे, या चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे, नंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये इथं कट नाव दिसेल इंग्लिशमध्ये बघू शकता. तर तिथं तुम्हाला हे नाव दिसेल तिथं थांबायचे. नंतर आपला जो काही वरचा फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे आणि जो काही याचा पुढचा भाग असेल फोटोचा कट केलेला तर इथून याला डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर खालचा जो काही आपला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ असेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर जे काही खालचं ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला इथे एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचे एक ऑप्शन दिसेल बघू शकता. तर याच्यावरती क्लिक करून या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओचे ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. नंतर पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि इथं जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे तर याच्यावरती क्लिक करून तिथून याला इथून डिलीट करून टाकायचं आहे. पुन्हा सुरुवातीला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे आणि आपल्या जिप्पलचा फोटो सिलेक्ट करायचे आणि इथून आपली ही नावाची पेनजी घ्यायची. नंतर HDवरती क्लिक करायचे आणि ॲड करून घ्यायचे. पुन्हा चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे आणि याचे जे काही लेअर आहे आपल्या फोटो जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत ओढून घ्यायचे आणि दोन बोटून अशा प्रकारे हे जे काही टेक्स्ट पेन जे आहे ते तर इथून याला झूम करून घ्यायचे आणि टेक्स्ट पेनजीला इथं अशा प्रकारे वरती तुम्हाला ज्या ठिकाणी ठेवायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवून घ्यायचे, ठीक आहे. नंतर या टेक्स्ट पेनजीवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर काय करायचं, पुढे यायचे थोडंसं आणि तो तुम्हाला फेड इन नावाचं एक ॲनिमेशन दिसेल तर इथून या इनमधून फेड इन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे PNGला. नंतर वरती आउटवरती क्लिक करायचे, ठीक आहे, इथंच बाजूला, आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला फेड आउट नावाचं अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर ॲनिमेशन या PNGला लावून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे PNGला, ठीक आहे. नंतर टिक करायचे. नंतर काय करायचे, आधी हे जे काही चौकोन बॉक्स इथे बघू शकता फोटोच्या पुढे बनलेले, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. पुन्हा थोडंसं पुढे यायचे अशा प्रकारे स्क्रॉल करून आणि इथं तुम्हाला इथं ब्लॅक फेड नावाचं अशा प्रकारे जो काही हा ॲनिमेशन आहे तर इथून शोधायचं, म्हणजे हा ट्रान्झॅक्शन आहे तर हा शोधायचे आणि हा ब्लॅक फेड नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन इथून लावून घ्यायचे आणि जे काही रेस आहे तर इथून 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर टिक करायचे. पुन्हा जो काही आपला सुरुवातीचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, पुन्हा इन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पुढे चालायचे आणि इथं तुम्हाला एक झूम आउट नावाचा अशा प्रकारे इनमध्ये अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर हा झूम आउट नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि जे काही खालचे रेस आहे तर इथून याला फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि बरोबरचा टिक करायची, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा जो काही ॲनिमेशन आहे इनमधून हा लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, एकदा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि ॲरोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला एक लाईट इफेक्ट्स नावाचं ऑप्शन दिसेल तर इथे क्लिक करायचे, ठीक आहे. आणि पुन्हा इथं खाली यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला लेक 2 नावाचा अशा प्रकारे बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर इथून लावून घ्यायचे, टिक करायचे आणि जे काही लेअर आहे तर आपल्या फोटो व्हिडिओ इथून वाढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता सिम्पली वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जे काही खालचे रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेल्या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.